हयातपाशा यात्रेनिमित्त मौजे हयातनगर येथे जंगी कुस्ती सामन्यांचे आयोजन. हयातपाशा यात्रानिमित्त मौजे हयातनगर येथे 18 जानेवारी 2026 रोजी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. मौजे हयातनगर ग्रामपंचायतच्या वतीने कुस्ती आखाड्यांमध्ये सरपंच लक्ष्मण ढोके, उपसरपंच नागनाथ कदम व ग्रामस्थ यांच्या वतीने नारळ फोडून कुस्त्यांना सुरुवात करण्यात आली. मौजे हयातनगर येथे हयातपाशा यात्रेनिमित्त आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते कुस्त्यांचे उद्घाटन करण्यात आले. मौजे हयातनगर यात्रेनिमित्त कुस्त्या खेळण्यासाठी महाराष्ट्रामधून मल्ल आले होते. प्रथम क्रमांकाचे बक्षीस 7011 रुपये होते, तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 5011 रुपये, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस 4011 रुपये होते. तर लाखो रुपयांची जंगी लूट मौजे हयात यात्रेनिमित्त ग्रामपंचायतच्या वतीने बक्षीस देऊन मल्लांची जंगी लूट केली. प्रथम क्रमांकाची कुस्ती राजू निळेकर आणि गिरीराज दुबे यांच्यामध्ये झाली. मौजे हयातनगर येथे हयातपाशा यात्रेनिमित्त भव्य कुस्ती दंगलीचे आयोजन गरचे सरपंच लक्ष्मण डोके, उपसरपंच नागनाथ कदम, ग्रामपंचायत सदस्य, समस्त गावकरी नागरिक यांनी परिश्रम घेऊन कुस्ती दंगलीचे आयोजन केले होते. हयातपाशा यात्रेनिमित्त हट्टा पोलीस स्टेशनचे API Sangram Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. NEWS 91 मराठीसाठी नागनाथ मुळे.